भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन संस्थेच्या अध्यक्षा शिल्पा देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन साजरा करण्यात येतो. शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी शिक्षकांची दिवसभर कामे पार पाडली. त्याकरिता त्यांनी वर्ग सांभाळले, सर्व तासिकांचे नियोजन करत शिक्षकांना गुरुवंदना दिली. विद्यार्थ्यांनी शिक्षकांसाठी संगीत खुर्ची, लिंबू चमचा असे काही खेळांचे नियोजन केले होते. संस्थेच्या अध्यक्षा शिल्पा देशमुख यांनी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले व शिक्षकांना आकर्षक भेटवस्तू देत शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली जैन यांनी गुरु शिष्याचे नाते व शिक्षकांचे कार्य विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. तसेच सर्व शिक्षकांना आकर्षक भेटवस्तूही दिल्या. त्यानंतर विद्यार्थ्यांनी शिक्षकांना भेटवस्तू व अल्पोपहार देत कार्यक्रमाची सांगता केली. सदर कार्यक्रमासाठी शिक्षिका गुंजन पंचोली, आशा हिरे, रुपाली देसले, शिवानी शुक्ला, नेहा सोनोने, भाग्यश्री अहिराव, श्वेता सराग, रोशनी निकम, जितिशा निकम, रोहिणी पगार, पूनम गुरव, नम्रता सुत्रावे, अबुबकर अहमद, महेश्वरी खैरनार, रोहिणी खैरनार, रुपाली पवार, शुभांगी भामरे, अश्विनी दुसे, तुषार अहिरे, साजिद खान, चेतन निकम, रत्ना सूर्यवंशी, छाया अहिरे उपस्थित होते.